नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. नमस्कार. जगप्रसिद्ध शनिशिंगणापूर देवस्थानच्या संदर्भात मध्यंतरी अनेक घोटाळ्याच्या बातम्या, चर्चा सगळं काही तुम्ही ऐकले आणि याच अनुषंगानं शनीश्वर देवस्थान जे विश्वस्त आणि अधिकारी आहेत त्यांनी जो घोटाळा केला त्या घोटाळ्याची चर्चासुद्धा आपल्या विधानसभेच्या सभागृहात प्रचंड गाजली, राज्यभर गाजली. ते प्रकरण अजूनही राज्यभर गाजत आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातला चौकशी अहवाल पूर्णपणे सभागृहात वाचून दाखवला. तर याच पार्श्वभूमीवर सोनईचे रहिवासी सचिन प्रभाकर दरंदले आपल्यासोबत आहेत. तर त्यांनी या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. तर या याचिकेमध्ये नक्की काय म्हटलंय, कशा पद्धतीने ही याचिका दाखल केली आणि यामध्ये काय त्या अनुषंगाने काय सांगता येईल असं आपण त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर सचिन भाऊ, नेमकं सांगा कशा पद्धतीने तुम्ही आणि ही याचिका दाखल केल्यानंतर काय याच्या पुढे होईल असं?
सध्या देशभरात गाजत असलेला हा शनेश्वर देवस्थान शनिशिंगणापूर ट्रस्टचा घोटाळा, त्या माध्यमातून झालेले भ्रष्टाचार, आता या भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर आपल्या अनेक दिवसापासून ह्या भ्रष्टाचारावर चर्चा उलटसुलट चालू आहे. परंतु विषय असा आहे की भ्रष्टाचाराचं स्वरूप मी आधी सांगतो की भ्रष्टाचारामध्ये ॲप घोटाळा जो आहे, ॲप घोटाळा आहे, QR code घोटाळा आहे, बनावट पावती पुस्तक घोटाळा आहे आणि त्या अनुषंगाने अजून बोगस कर्मचारी भरती घोटाळा आहे, रुग्णालयाचा देखील प्रचंड मोठा घोटाळा आहे. शनिशिंगणापूर देवस्थान निगडीत बरेचसे घोटाळे या माध्यमातून झालेले आहेत. तसेच बनावट देणगी देणं, त्या माध्यमातून भक्तनिवासाच्या काही गोष्टी आहेत, बऱ्याचशा गोष्टी त्या माध्यमातून आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये, माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे दाखल केलेल्या आहेत. आपण दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी या घोटाळ्यासंदर्भात याचिका दाखल केली आहे की या सर्व घोटाळ्यांची चौकशी ईडी आणि CBI मार्फत झाली पाहिजे, ही आपली प्रमुख मागणी आहे. आणि त्यानंतर दुसरी मागणी ही होती की आपलं देवस्थानच्या विश्वस्त मंडळ हे बरखास्त करून त्यावर माजी न्यायाधीशांचं कमिटी असो किंवा प्रशासक म्हणून नेमणूक झाली पाहिजे, हे पण आपली दुसरी मागणी होती. मी 22 सप्टेंबर रोजी दुपारीच माझी याचिका दाखल होताच आपल्या महाराष्ट्र सरकारकडून देवस्थान बरखास्त, विश्वस्त मंडळ बरखास्त करण्याचा संध्याकाळीच निर्णय तातडीने घेण्यात आला. तसं पाहिलं तर आधी कारवाई ह्या भ्रष्टाचारातील जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होणे खूप जरुरी होतं, परंतु ते न होता आधी विश्वस्त मंडळ बरखास्त करण्यात आलं. तरी आपल्याला त्याच्यानंतर ह्या सर्व दोषी यामध्ये शिपायापासून अधिकाऱ्यांपर्यंत असो किंवा या जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, हा आपला मुद्दा आहे. त्यात ईडी आणि सीबीआय मार्फत ह्या सर्व घोटाळ्यांची चौकशी झाली आहे. यात असं आहे की हा देशव्यापी घोटाळा कसा म्हणता येईल? आपल्या शनी शिंगणापूरचे शनिभक्त हे संपूर्ण भारत देशातून येतात. यात आता देशातील कोणत्या लोकांच्या कशा प्रकारे फसवणूक झाली असेल हे शोधायचं आहे. दुसरी गोष्ट अशी की यात विविध ॲप कंपन्या इन्व्हॉल्व आहेत का ज्या देशभरातल्या विविध राज्यामधून आलेल्या आहेत, त्यांची पण चौकशी आपल्याला झाली पाहिजे. आणि ह्या माध्यमातून आपल्याला हा देशव्यापी घोटाळा असल्यामुळं याचा जाळा देशभरात गेलेला आहे आणि त्याचा आपल्याला पूर्ण चौकशी करून त्याच्यावर कठोर कारवाई, संबंधित जे जे दोषी आढळतील त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं झालेलं आहे.
गेल्या 2 वर्षांपासून हा घोटाळा गाजतोय, माझ्या मते काही चुकत असेल पण सरासरी 2 वर्षापासून हा घोटाळा गाजतोय. तर इतक्या उशिरा याचिका दाखल करण्याचं तुम्हाला कल्पना म्हणजे काय, तुमच्या डोक्यात कसं आलं?
आता तसं पाहिलं तर या घोटाळ्यासंदर्भात आधी विविध उपोषणं झाली, विविध लोकांनी प्रयत्न केले, सगळ्यांचे मी आभार मानतो. याच्यात बऱ्याचशा लोकांनी हे केलेलं आहे, परंतु जे एक काय म्हणतो आपण त्याला एक स्वरूप यायला पाहिजे चौकशीचं, ते आणण्यासाठी मला नंतर वाटलं की आपण एक या पद्धतीने याला आपण हा घोटाळा उघडकीस आणू शकतो. त्या माध्यमातून आपण हे प्रयत्न चालू केलेले आहेत आणि ते नक्कीच होणार, कारण याचे सर्व पुरावे आपण माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे दाखल केलेले आहेत. तसेच आपण मागील 10 वर्षाचा पूर्ण ऑडिट आपण मागणार आहोत, जे केंद्रीय ऑडिटरकडून तुम्ही ऑडिट करून घेतलं पाहिजे आणि त्या ऑडिटसाठी पण आपण माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे मागणी केली.
ऑडिट त्याच्यामुळे आता तुम्ही हे जे धाडस केले, धाडसच म्हणता येईल, कारण हे करत असताना आगामी काळामध्ये तुमच्यावर प्रेमाचं म्हणा किंवा कुठं दडपण असं येऊ शकतं, तर ते कसं करा, काय कसे ॲडजस्ट करा?
नाही, आता आमच्यावर दडपण आणण्याचं काही कारण नाही. कारण विषय असा आहे की जे दोषी असतील ते दोषी आहेत, बाकी दडपण येण्याचं काही कारण नाही. दडपण आम्ही काही ठेवत नाही. जे आहे ते सरळ मार्गाने चालू राहणार. ही कायदेशीर लढाई आहे. आपली लढाई ही कायदेशीर लढली पाहिजे, आपण ही कायदेशीर लढणार, त्यात काही हे नाही. आणि त्यामागे कुणी दडपण आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला त्या पद्धतीने उत्तर पण आपला दिलं जाईल, त्यात काही शंका नाही.
ही शनिदेव ही जी न्यायाची देवता आहे असं म्हटलं जातं, शनिदेव न्यायाची देवता आहे.
हो.
आणि त्या देवतेच्या ज्या साडेसातीचा प्रभाव प्रत्येकाला जाणवला आहे. तर न्यायाची देवता असताना त्या शनिदेवाला न्याय मिळवून देण्यासाठी सचिन दरंदले यांनी पुढाकार घेतला आहे. नेवाशा तालुक्यात नव्हे तर पूर्ण जिल्ह्यातून त्यांची चर्चा आज होत आहे. तर यापुढं अशी अनेक, मी मगाशी म्हटलं, प्रलोभनं दिले जातील, अशी बरंचसं या तुमच्या हा जो तुमचा विषय आहे यापासून तुम्हाला परावृत्त करण्याचा सुद्धा प्रयत्न केला जाईल. तर त्याला सरासरी म्हणजे त्यावर कसं टॅकल करायला?
विषय असा आहे की ह्या सगळ्या गोष्टी गृहीत आहेत, मला माहिती येथे काय काय घटना घडतात, काय होतात, त्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी आजपर्यंत घडलेल्या पण आहेत. पण एकच सांगू इच्छितो, आणि या माध्यमातून हे पण सगळ्या शनी भक्तांना पण देशभरातल्या माझी एक सांगण्याची इच्छा आहे की जर कोणाला खरंच फसवणूक झाली असेल आणि कोणाची इच्छा असेल माझ्या या लढ्यात उतरण्याची, तर त्यांनी मला एक म्हणजे निपक्षपातीपणे माझ्यासोबत यावं आणि मी त्याचं कुठल्याही पद्धतीत आपण हे करणार, म्हणजे कुणालाही काही त्रास न होता किंवा कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांना त्या माध्यमातून आपण न्याय देण्याचा मार्ग शोधून आणि न्याय देण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच. तर राज्यभरात नव्हे तर देशातले जे देशाच्या कानाकोपऱ्यात जे शनिभक्त आहेत त्या शनिभक्तांना सचिन दरंदले यांनी आवाहन केलं आहे. या आपल्या आमच्या बातमीच्या Lokpat YouTube channel आणि लोकमत डिजिटल मीडियाच्या माध्यमातून आवाहन केलं आहे की तुमच्याकडे जे जे तक्रारी, ज्या ज्या तक्रारी पुराव्यानिशी असतील तर या लढ्यात उतरा, त्यांना सहकार्य करा, असं त्यांचं आवाहन आहे. तर या लढ्याचं पुढं काय होईल?
पुरावे तर आपल्याकडे तसे पण आधीच आहेत भरपूर, पण अजून कोणाचं काही असेल, देशभरातून तक्रारी असतील किंवा पुरावे असतील किंवा काही कोणाला काही काही सुप्त लोक पण आहेत का ज्यांना बोलावं वाटतं पण बोलू शकत नाही, त्यांना पण माझं आव्हान आहे की त्यांनी नक्कीच ते माझ्याशी संपर्क करावा या माध्यमातून, आणि आपण हा लढा पुढे नेणार याच्यात शंका नाही.
तक्रारी.
आणि याचा पूर्ण आपण कारवाई झाल्याशिवाय थांबणार नाही हे पण नक्की आहे. यात कुठल्याही जो दोषी असेल त्याच्यातला कुठलाही दोषी माणूस किंवा व्यक्ती सुटणार नाही, यासाठी आपण हा लढा उभा केलेला आहे.
नक्कीच सचिन भाऊ, तुमच्या या लढ्याला Lokpat YouTube चॅनलच्या वतीनं शुभेच्छा. आपण या ठिकाणी थांबू.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.